नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे Watermelon ice candy, जी लहान मुलांना खूप आवडते आणि आपण उन्हाळ्यामध्ये कलिंगड जास्त प्रमाणात खात असतो, कारण त्याच्यामध्ये वॉटर कंटेंट जास्त आहे. आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे कलिंगड, तर नेहमी आपण खातच असतो. तर त्याच्यापासून आपण एक आईस कँडी बनवणार आहोत. तर गॅसचा वापर न करता आपण आईस कँडी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्ध कलिंगड घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाकणार आहे. थोडंसं कमी गोड आहे म्हणून थोडंसं टाकलेलं आहे. आता मिक्सरमधून ज्यूस करून घेतलेला आहे, तो आता आपण गाळून घ्यायचा आहे. त्यासाठी मी पुरण यंत्राची जी जाळी असते ती घेतलेली आहे. याच्यामधून आपण गाळून घेणार आहे. आपण बिया काढलेल्या आहेत तरीसुद्धा आपण ज्यूस गाळून घ्यायचा आहे. आता हा सर्व ज्यूस गाळून घेतला आहे, एका बाउलमध्ये काढून घेतला. त्यानंतर आपण याच्यामध्ये टेस्टसाठी थोडंसं सैंधव मीठ आणि लिंबूची फोड टा पिळून टाकायची आहे, कारण त्याच्यामुळे खूप छान चव लागते. तुम्ही असंच केलं तर त्याला चव लागत नाही. ह्याच्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मीठ टाकलं तर थोडंसं आंबट गोड अशी चव लागते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर इथे मी मीठ आणि अर्ध्या लिंबूची अर्धी फोड अशी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सर्व ज्यूस आपल्याला एका मोल्डमध्ये टाकायचं आहे. तर इथं मी मोल्ड घेतलेला आहे की जे आपण कुल्फी वगैरे बनवू शकतो तो मोल्ड आहे, त्याच्यामध्ये टाकू शकता. किंवा तुमच्याकडं जर मोल्ड नसेल तर तुम्ही चहाचे जे कप येतात त्याच्यामध्ये सुद्धा टाकू शकता, किंवा स्टीलचे ग्लास असतील त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. सर्व ज्यूस या मोल्डमध्ये भरून घेतलेला आहे. याच्यावरती आता स्टिक लावून घ्यायची आहे आणि ही कँडी आपल्याला सहा ते सात तासासाठी डीप फ्रीजमध्ये लावून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता. हे मी डीप फ्रीज करण्यासाठी सात ते आठ तासासाठी ठेवणार आहे.
आता मी याला ठेवून देते. सात ते आठ तासानंतर आपण बघू शकतो की छान अशी आईस कँडी तयार झालेली आहे. बर्फसुद्धा तयार झालेला आहे याचा. डिमोल्ड करण्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेणार आहे आणि हा मोल्ड त्याच्यामध्ये डीप करून आपण डिमोल्ड करणार आहे. तुम्ही हातावरती रब करून सुद्धा करू शकता. तर आता इथे बघू शकता आपली Watermelon ice candy खूप छान तयार झालेली आहे आणि आईस पण चांगला तयार झालेला आहे. तर आता सर्व कँडी डिमोल्ड करायच्या आहेत. एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये बर्फाचे क्यूब टाकून घ्यायचे आहेत, कारण रूम टेम्परेचरवरती आलं तर पूर्णपणे वितळून जाणार आहेत. त्यासाठी मी इथे बर्फ ठेवलेला आहे, त्याच्यावरती ही आईस कँडी ठेवून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने आपली ही आईस कँडी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. लहान मुलं अगदी आवडीने खातील, कारण दिसायला खूप छान दिसत आहेत आणि जेवढं दिसायला खूप छान दिसत असतं ते लहान मुलांना आवडतं आणि ते आवडीने खातातसुद्धा. तर तुम्ही अशा पद्धतीने Watermelon ice candy बनवू शकता आणि ही recipe नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडल्यास like, share, subscribe करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.